बरी माझी मतीची पोटली. माझी मती म्हणजे बुद्धी आहे, हे बुद्धी रूपी पोत भरा. मग मी पुढे ज्ञान पद्य हे जे आहेत ना, लिहिलं पद्यात लिहिलंय ज्ञान, ज्ञानोबाने पद्यात लिहिलंय, गद्यात नाही. मग ज्ञानपद्य जोडी, ज्ञानपद्य जोडला. मग जर कृपा केली ना, मग मी संचरण केले करी संताशी कर्णभूषणी. मग ते ज्ञान एकदा माझ्यामध्ये प्रविष्ट झालं, माझ्यामध्ये त्या ज्ञानाने संचार केला का मग करीन संताशी कर्णभूषणी. संतांना मी काय कर्णभूषण, कर्णभूषण कळलं? भूषण, हाताचं भूषण काय, पायाचं भूषण काय, तोंडाचं भूषण काय, डोळ्याचं भूषण काय, कानाचं भूषण काय? कर्णभूषण कशाला म्हणतात? महिलांच्या हातामध्ये बांगड्या असणं हे हाताचं भूषण आहे. गळ्यात मंगळसूत्र असणं हे गळ्याचं भूषण आहे. पायामध्ये ते काय असतात त्याला, त्या म्हणतात पैंजण, ते असणं ते भूषण आहे पायाचं, ते पायाचं भूषण आहे.
जोडवी, जोडवी. पैंजण.
बोटात अंगठ्या असणं हे बोटाचं भूषण आहे. बाबाच्या हातात चार अंगठ्या आहेत, भूषण आहे, हाताचं भूषण आहे. डोळ्याचं भूषण, चांगलं पाहणं हे डोळ्याचं भूषण आहे. सुगंध चांगला घेणं हे नाकाचं भूषण आहे. चांगला रस सेवन करणं हे तोंडाचं भूषण आहे. आता कर्णभूषण कशाला म्हणतात? कर्णभूषण, हा कर्णभूषण हा कशाला म्हणतात? ही जी फुलं असतात ना, हे लोंबकळलेले नव्हे, प्युअर बांधलेले असतात ना ते, त्याला काय म्हणतात? कर्णफूल म्हणतात. आमच्याकडे कर्णफूल म्हणतात, काय म्हणतात त्याला? म्हणतात कर्णफूल. हे कानाचं भूषण आहे, हे कानाच्या चाफ्याचं भूषण आहे. पण तत्वज्ञान ज्या कानाने श्रवण केलं जातं, हे तत्वज्ञान हे कानाचं भूषण आहे. तत्वज्ञान आहेत ना, हे कानाचं भूषण आहे. मग कानाने तत्वज्ञान ऐकावं, कानाने भगवंताचं नाम ऐकावं, कानाने अभंग ऐकावे, कानाने ज्ञानेश्वरी पारायण ऐकावं, बरोबर आहे की नाही? कानाने भजन ऐकावं, हरिपाठ ऐकावं, हे कानाचं भूषण आहे. परमार्थाचं सांगतो बरं का. हस्तस्य भूषणम दानम सत्यम कंठस्य भूषणम. हाताचं भूषण काय? दान करणं. तुमच्या हातात 4 अंगठे आहेत, पण 10 रुपये द्यायला 17 वेळा असं करत असतो.
हस्तस्य भूषणम कानम, सत्यम कंठस्य भूषणम. सत्य बोलणं हे कंठाचं भूषण आहे. पायी तीर्थयात्रा करणं हे पायाचं भूषण आहे. पायी तीर्थयात्रा घडो, आहे का नाही? देह तुझे चरणी पडो, पायाने तीर्थयात्रा करणं. जवळ सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू तीर्थ, तव तू सोय आपली सोय तुला आहे, तीर्थयात्रे जाई चुकू नको. तीर्थयात्रा करणं म्हणजे गुरुकुल कृपा भांडवल. काय काय मागितले 12व्या अध्यायामध्ये सगळ्या ओव्या आहेत. भावार्थाचे डोंगर, साहित्याच्या खाणी, विवेक वल्लीची लावणी, किती रस मागितले, सगळे रस आहेत, त्याच्यामध्ये नवरस आहेत, सगळं सद्गुरूंच्याकडे मागितलं. मग असा ज्ञानेश्वरी ग्रंथ, त्या ज्ञानेश्वरी ग्रंथाची जयंती आजची आहे, आहे का नाही? म्हणून तुम्ही आम्ही सगळे एकत्रित आहोत. ज्ञानेश्वरी जयंती आहे म्हणून ज्ञानेश्वरीचं पारायण घडावं आपल्याकडून. हा उपक्रम मंडळाने, पारायण ग्रुप सगळेच मंडळातलीच माणसे सगळी यांनी या ठिकाणी आयोजित केला आहे. याला म्हणतात सात्विक आनंद. कोणता आनंद आहे? सात्विक आनंद आहे. सात्विक आनंद, सात्विक आनंद सात्विकच राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये राजसीयता कामा नाही. आहे का नाही? हरिपाठ कसा आहे? सात्विक आहे. मग हरिपाठामध्ये चाली सात्विक असाव्या का राजस असाव्या? सात्विक असाव्या. पण लोकांना नाचायला लागेल अशा राजस चाली म्हणतात, मग ते लोक त्याच्यावरच नाचतात. लोकांना काय तमाशाच्या चार गाणी चाली असल्या का ते नाचतात. म्हणजे सात्विक हरिपाठाचा फार गोल्या करून टाकतात, काहीच होत नाही. सात्विक आहे भजन, सात्विक आहे. पूर्वीच्या कालामध्ये सात्विकच वाद्य असायची भजनामध्ये, कीर्तनामध्ये. पेटी नसायची, तबला पेटी राजस आहे. मृदंग आणि टाळ, लावणी मृदंग, श्रुती टाळघोष, शिवब्रह्मरस आवडी. चाली सात्विक असाव्या. नाचाचे ठिकाण तुम्हाला भरपूर आहे तिकडे, इथेही नाचा पण सात्विक नाचा, सात्विक चालीत नाचा. सात्विक आहे. ज्ञानेश्वरीमध्ये जास्तीत जास्त सात्विक प्रधान आहे. तीनही प्रकारचे गुण सांगितले आहेत, सत्व रजतम तिन्ही सांगितले आहेत, पण प्राधान्य मात्र सात्विकाला आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. मी सांगत होतो 2 दिवसापासून की हा मुद्दा मांडता मांडता माझा पहिला मुद्दा राहून जातो.
ज्ञानेश्वरी ग्रंथ ज्ञानोबारायांनी जगाच्या कल्याणा ज्ञानाबाई झाली, जगाचं कल्याण करण्याकरता हा ग्रंथ केला ज्ञानोबाराई. कोणता अभंग आहे? संताचा महिमा वर्णावा तो किती, अलक्ष्य मूर्ती ज्ञानोबा तू, अर्जुना संकट पडता जड भारी, गीता सांगे हरी कुरुक्षेत्री, तो तेच अवतार धरी अलंकापुरी, ज्ञानाबाई सुंदरी तारावया. मग गीता शोधून या अर्थ जो काढिला, ग्रंथ तो निर्मिला ज्ञान. जगाच्या कल्याणात ज्ञानाबाई झाली, जगाचं कल्याण होण्याकरताय. किती मोठं उदात्त अंतःकरण असेल. आपण समाधी घेण्याच्या अगोदरच ही तयारी आहे. जोपर्यंत हे विश्व आहे, जोपर्यंत कल्प होत नाही, तोपर्यंत या विश्वामधील सगळीच माणसं ज्ञानेश्वरी वाचून सुखी झाली पाहिजे. ज्ञानेश्वरी वाचून सुखी झाली पाहिजे. म्हणून ज्ञानोबा समाधीमध्ये बसले ठीक आहे, पण खरं सांगायचं म्हणजे ज्ञानेश्वरी रूपाने ज्ञानोबा ज्ञानेश्वरीमध्येच आहे. कशामध्ये? ज्ञानेश्वरीमध्येच आहे. जसं तुकाराम महाराज म्हणतात ना, एका एका अक्षरात असे माझा रमाकांत, एका एका अक्षरामध्ये माझा भगवान परमात्मा आहे. गाथ्याच्या रूपाने तुकोबा आहे आणि ज्ञानेश्वरीच्या रूपाने ज्ञानोबा आहे. खरं सांग, ज्ञानेश्वरी वाचणारा ज्ञानेश्वरी वाचता वाचता ज्ञानोबा कृपा सोडूनच द्या, त्या अक्षराची कृपा होते ही सोडून द्या, पण भगवान त्याच्यावर कृपा करतो. बरोबर आहे की नाही? भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरितयावरी, हरितयावरी कृपा करी, पण कोणावरी? ज्ञानेश्वरी. भाव धरुनिया वाचे. जो ज्ञानेश्वरी भाव धरून वाचतोय, ज्ञानेश्वरी वाचतोय, मी माझ्या भगवान परमात्म्याशी एकरूप आहे, माझा भगवान परमात्मा त्या अक्षरात रूपात आहे. आणि ज्ञानेश्वरी भाव वाचायचं म्हणून वाचायचं
तुम्ही थोडे इकडे बसा, इथे बसा ना.
अशी ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी तुम्ही पारायण करत जा, पारायण करता करता पहिले वाचता येत नाही लवकर, अर्थ आहे आणि ते कळत नाही अक्षर पडत.
लोकाला जायला यायला.
हळूहळू ते अक्षर तोंडात बसता करता 10, 20, 5, 25 पारायण व्हावे लागतात. जवळजवळ 100च्या पुढे पारायण गेली की आपोआप ते शब्द पुढच्या तोंडामध्ये येतात, बरोबर ते होत असतात पारायण केलं.
म्हणजे पहिला शब्द परिचय काय आहे? शब्द परिचय. आणि शब्द परिचयानंतर अर्थ परिचय. शब्दाच्या नंतर अर्थ परिचय होतो. अर्थ परिचय झाला का आत्मकृपा होते. आत्मकृपा झाली का सद्गुरु कृपा होते. ज्ञानोबा आहे, ज्ञानोबा आहे ज्ञानेश्वरी सामान्य नव्हे बा. ज्ञानेश्वरीच्या बाबतीमध्ये जर विचार केला आपण, ज्ञानेश्वरीचा अर्थ जर सांगायचा म्हटलं तर लवकर त्याचा उलगडाच होत नाही. का होत नाही? तर ज्ञानोबरांनी गाठ मारून ठेवली, गाठ. ती गाठ कोण सोडतोय? ज्याच्याकडे ज्ञानेश्वरी संबंधाने, ज्ञानोबा संबंधाने भाव आहे. बरं, गाठ मारली ती कशी आहे? भाव अक्षराची गाठी, भावानी अक्षर याची गाठ आहे. ब्रह्मज्ञानाने गोमटी, ब्रह्मज्ञानाने सुशोभित सुंदर अशी ज्ञानेश्वरी आहे. पण ती कळेल कधी? त्यातला भाव जो आहे, त्यातला अक्षर जे आहे, भाव आणि अक्षर अशी. जसा जसा तुमचा ज्ञानेश्वरीवर भाव असेल तसं तुमच्याकडून वाचल्या जाईल, पारायण होत जातील, आपोआप ते अक्षर त्याची गाठ सुटत जाते, तोपर्यंत नाही. ज्ञानोबा विचार करतात, ज्ञानेश्वरीची सेवा घडली ना त्याला हा प्रसाद मिळणार. सेवा घडली पाहिजे ज्ञानेश्वरी, पारायण घडली पाहिजे, सतत वाचन केलं पाहिजे. पारायणापुरतं वाचन करायचं आणि घरी गेलं का असं करायचं, चालला कामावर, असं नाही. वाचन केलं पाहिजे. ज्ञानोबरांनी विचार केला, हे तत्वज्ञान वाया जातं. भगवंतानी सांगितलं पण ते ठराविक लोकांच्याच कामाला येऊ लागलं. मराठी माणसांचं काय, यांना संस्कृत कळत नाही ना, काहीच कळत नाहीत ना. संस्कृत भाषा जगाशी कळेना म्हणून नारायणा संकट पडले. संस्कृत भाषा जगाला कळत नाही. हिंदी भाषिकही बाजूला गेले, मराठी भाषिकही बाजूला गेले. जेवढ्या भाषा आहे सगळे भाषिक, सगळ्यांना संस्कृत येत नाही ना, फक्त संस्कृत जाणकार झालेले आहेत ना, संस्कृताचा अभ्यास केला, शिकले, आश्रमामध्ये गेले, विद्यालयात गेले, ज्यांनी शिक्षण घेतलंय परंपरेनं, ब्राह्मणच माणसं विद्यालयामध्ये जातो, सर्वांना कुठे अधिकार होता. हे संस्कृत जे होत आहे कडी कुलपाच्या आत होत आहे, तुम्हाला आम्हाला काहीच कळत नव्हतं. आता ते आपल्याला कळत आहे. ब्राह्मण मंगल कसं म्हणतो, ते चुकीचं म्हणतो कसा, कसं का चांगलं म्हणतो ते आता कळतं आपल्याला.
म्हणून संस्कृताची गाठी उघडोळी ज्ञान दृष्टी केली से मराठी गीता देवी. गीता देवी मराठी केली. गीता देवी म्हणजे ज्ञानेश्वरी. मराठीमध्ये आणले गीता, मराठीमध्ये आणले. आणि मराठीमध्ये आल्यानंतर भगवंताने जशी गीता सांगितली त्याही पेक्षा अधिक पटीने ज्ञानोबराने त्यांचं संकलन केलंय, अगोदर जास्त स्पष्टीकरण केलंय. स्पष्टीकरण केलं सगळं करत स्पष्टीकरण अधिक त्याचं विवरण केलंय, अधिक त्याचं चिंतन केलंय, अधिक त्याचा खुलासा केला. सातारी भाषा सप्ताह सातारी साताऱ्याकडे महाराज कुठे आहे? हा गेले वाटतं आहे का सातारी भाषेमध्ये श्रावण महिन्यामध्ये ग्रंथ लावला तर त्या ग्रंथामध्ये लावायचे. आता ग्रंथ 10-5 म्हातारे एकत्रित येतात, ते त्यांच्या त्याच्या भाषेत बोलतात बुवा. सातारी भाषा आहेत ना, ती सहज जरी बोलायला तर आपल्याला वाटतं भांडतातच, त्यांची भाषा जराट भाषा. काय रे कोणता ग्रंथ लावायचा? इथून सुरुवात. काय गणबाप्पा कोणता ग्रंथ लावायचा? मागच्या साली हरिल्या झाला, त्याच्या मागच्या साली काशी फाट झाला, त्याच्या मागच्या साली रामिल्या झाला, भक्तील्या झाला, मग आता कोणता रे? एक म्हणतो मला बाप्पा देणे सरी लावा, देणे सरी. काय म्हणला? देणे सरी लावा म्हणजे ज्ञानेश्वरी. दुसरा म्हणतोय की आप्पा म्हणतो अरे देणे सरी लावतो आहे पण लय कठीण आहे तो, कठीण म्हणजे समजत नाही, अवघड आहे, कठीण आहे. दुसरा म्हणतोय बाळाप्पा म्हणतो अहो काय कठीण आहे, तो आला महाराजांचा पोरगा सांगेल की लावला देणे सरी ग्रंथ. बसले सगळे ऐकायला. पहिली ओळी वाचायला एक सांगायला एक. पहिली ओळी ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जे जे स्वसंवेद्या आत्मरूपा. मग अर्थ सांगणारा सांगतोय ओम नमो जी आद्या. अर्थ सांगणार काय म्हणतो? तो देवाघरचा ओंकार आहे ना, तो हळी मारतो या. कळालं का तुम्हाला? तो हळी मारतो या.
तो म्हटला काय सांगतो, अरे नीट सांग की, जरा इसकडून सांग, इसकडून, इसकडून कर, इसकडून सांग की, इसकडून म्हणजे त्याचा खुलासा करून सविस्तर सांग. मग तो म्हणतो देवाघरचा ओंकार आहे, तो हरी मारतोय हा, आणि तो इतका कठीण आहे का त्याने वेदाला सुद्धा वेद प्रतिपाद्य. आता पुढचा विषय पाहून घ्या तुम्ही, ज्याला कळालं असेल ते. हा, म्हणजे इसकडून सांगणे सविस्तर आहे. तसं ज्ञानोबारायांनी गीतेपेक्षा ज्याला संस्कृत कळालं नाही ना त्याने ज्ञानेश्वरी तेवढा वाचा, तुम्हाला गीता कळेल. ज्ञानेश्वरीची ओवी अशी आहे, पूर्वार्ध जे आहे, पहिले टोक जे आहे त्याचं आहे, त्याचे व्याख्यान आहे. उदाहरणार्थ धर्मक्षेत्रे, एवढंच आहे धर्मक्षेत्रे, समजलं नाही तुम्हाला धर्मक्षेत्रे. मग ज्ञानोबाराय लिहितात पहिलीच ओवी, तेथे धर्मालय म्हणजे, जे धर्मालय म्हणजे तिथं पांडवांनी माझी गेली असती व्याजी झुंजाची. तिथं आहे का काही धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेताय उत्सव हा, तिथं काही तसं नाही ना. मग इथं काय म्हणतायत ज्ञानोबाराय, धृतराष्ट्राने विषयानंतर संजय सांगतोय आणि ज्ञानोबा काय लिहितात, जसं भगवंताने सांगितलंय, जे धर्मालय म्हणजे धर्म अधिक आलय, धर्म आणि आलय म्हणजे घर, जे धर्माचं घर आहे धर्मालय म्हणजे तिथं पांडव आणि माझी, माझे पुत्र आणि पांडव म्हणजे पंडूचे पुत्र गेले असती व्याजी. व्याजी कळालं का? व्याजी म्हणजे निमित्ताने. कशाच्या निमित्ताने? युद्धाच्या निमित्ताने गेले असती व्याजे झुंजाची, युद्धाकरता गेले. तिथं फक्त काय करता एवढंच लिहिलंय. मग असं काय विचारतं बरं? श्लोकामध्ये काहीच नाही, पण ज्ञानोबाराय म्हणतात काय विचारतं धृतराष्ट्र, ते युद्ध करण्याकरता गेले ना, ते युद्धच करणार ना. तुम्ही पारायणाला आले तर काय करणार? काय करतो मंदिरामध्ये पारायण? अहो पारायणच करतात. हा, ते का ओव्या सोडून इकडे तिकडे पाहतात का? पारायणच करतात. काय विचारतात? युद्धाला गेले तर युद्धच करणार ना. पण ज्ञानोबाराय म्हणतात धृतराष्ट्र असं काय विचारतो? पुत्र स्नेही मोहितू, पुत्राच्या संबंधाने असलेला मोह. मग या ज्ञानेश्वरीमध्ये म्हणा, गीतेमध्ये म्हणा, दोघांना मोह झाला, एकाचा गेला पण एकाचे सगळे मुलं मेले तरी मोह गेला नाही.
पुत्र स्नेही तू धृतराष्ट्र असे पुत्र तू संजया सांगे वा तू कुरुक्षेत्री. संजया सांग कुरुक्षेत्रामध्ये पुत्र स्नेही मुली फार कठीण आहे बुवा पुत्राचा स्नेह. मला असं वाटतं सगळी माणसं पुन्हा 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 किती दुःख झालं तरी संसारात गुंततात. याचं कारण काय? मुलं चपलाने मारतात, सुनाही चपलाने मारते, तरी माणसं पुन्हा संसारातच येतात का? पुत्र स्नेही मुली तू. सगळे धृतराष्ट्राचे तुम्ही आम्ही, मी पण तुमच्यातलाच आहे ना, धृतराष्ट्रच आहे. यातला कुणी अर्जुन नाही हो, सगळे धृतराष्ट्रच आहे. फक्त धृतराष्ट्राला आपण पुढे केलंय, आपण कोण आहोत? धृतराष्ट्रच आहे. पुत्र स्नेही मुली तू. माझ्या मुलाचा झालं पाहिजे, माझा मुलगा तसा झाला पाहिजे, तो असा केला पाहिजे. कितीही दुःख आले तरी माणसं संसार सोडत नाही. समजा त्याचं त्या धृतराष्ट्राचं राज्य आहे आणि आपण सुद्धा आपलं घर म्हणजे आपलं राज्यच आहे ना. हे सगळं माझ्या मुलाला मिळावं, हे मिळावं, शेजारच्याचाही मुलात माझ्या मुलाला मिळावा. त्याने कमी पैसे दिला तर घेऊन टाकेल मी. म्हणजे कोण झाला हा? धृतराष्ट्र. माझंही हस्तिनापूर मला मिळावं आणि पांडवांनी इंद्रप्रस्थ तयार केलं तेही माझ्या मुलांना मिळावं. कोण झालं? धृतराष्ट्र. म्हणून ते आमच्या अण्णा जगन्नाथ अण्णा पवार सांगायचे, एखादा श्रीमंत मनुष्य असेल जमीन दाखवायला जात असेल, हे तिकडे 200 एकर आपली, तिकडे 400 एकर आपली आहे, इकडे ऊस आहे, तिकडे अमुक आहे, सगळं दाखवतोय, सगळं दाखवतो. मध्ये 10 एकर दुसऱ्याची असते, एवढीच आहे हो मध्ये, बाकी सगळा आमचा गट आहे. पण हा कधी विकले काही सांगता येत नाही. अरे तेवढी तरी राहते त्याला. आपलंही आपल्याला दुसऱ्याचंही आपल्याला, याला म्हणायचं धृतराष्ट्र. सगळे धृतराष्ट्र असेल. पुत्र स्नेही मुली. आता सांगा कोणाला पुत्र स्नेह नाही? तुम्ही आम्ही नोकरी केली कशा करता केली? तुषार नाही, मी तर भाग्यवान चांगला आहे. हा बाबा यांचे पुत्र स्नेही मृत्यू. धृतराष्ट्राशी मृत्यू संजया सांगी मातृ पुरुष. फार म्हणजे इथून सुरुवात आहे. तर मी तुम्हाला कुठपर्यंत नेलं होतं? अन्येच भवशूरा मदर्थे त्यक्त जीविता नाना शस्त्र प्रहरणा सर्व युद्ध विशारदा. टाइम झाला का आपला? आरपायचा आहे फक्त, काय करणार नाही, पप्पा दादा म्हणजे आरपायचा आहे. आता हे नाना शस्त्र राहू द्या, एकच शस्त्र घ्या आपला, नाना शस्त्र प्रहरणा असुर युद्ध विशारदा भीष्म द्रोण प्रमुख सर्वेषांच मेषां वाच पार्थ पश्येतां समवेतान कुरुती. बस. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज.
विठ्ठल श्रीनाथ तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ईश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
भेटवाल प्रकेते दिवे येणे वाटे
येणे प्रयत्न तो जावे
पसायला जय काळांचे व्यंकटी सांडो या सत्कर्मी वाढो होता परस्परी पडो मैत्रीजन दुरितांचे तिमिर विश्व स्वधर्म सूर्य पाहो दुर्जेवान हो प्राणिता वर्षे सकळ मंगळी ईश्वर वेदांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटू होता चला कल्पतरुचे आरो चेतना चिंतामणीचे गाव पवन तेजा पियुषांचे चंद्र तेजा लांछन मार्कंडेयता फैन ते सर्वाई सदा सज्जन सदैव किंबहुना सर्वसुखी पूर्ण भवंती भजीवादी पुरुषी अखंडित हा हे ग्रंथोपजीवे विशेष लोकी दृष्टाकृती विजय व्हावी तेच म्हणे शिष्य हा हुला कसा हो येणे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे ज्ञानदेव.
पसारला नाही जय काळांची व्यंकटे सांडो सत्कर्म ते वाढो भूता परस्परे पडो मैत्र मांचे ते जावो विश्व स्वधर्म सूर्य पाहो तो चलावो प्रांतात सकळ अनवर्त भुवंडळी भेटत चला कल्पतरुचे आर्व चैतन्य चिंतामणीचे गाव नव पियुषांचे चंद्र लांछन मार्तंड पैन सदा सैरे होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होते लोक पुरुष अखंडित अनेक ग्रंथ पचिवे विशेषी लोकी दृष्ट व्हावे म्हणे सर्व दान कसा हो ज्ञानदेव सुखिया झाला, ज्ञानदेव सुखिया झाला, ज्ञानदेव सुखिया झाला.
चला उठा, उठा, पटपट पटपट करा. वेळ संपत.